महाविकास आघाडीच्या आंदोलनात राष्ट्रवादीचे नेते,छत्रपती शिवराय आमची अस्मिता म्हणून आंदोलनात सहभागी, मसूरकरांचा दावा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याने संताप व्यक्त होत आहे. खोपोलीत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निषेध आंदोलन केले. या आंदोलनात अजित पवार गटाचे नेते सहभागी झाल्याने उपस्थितांच्या भुवया उंचावल्या होत्या. पत्रकारांनी माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकरांना प्रश्न विचारताच छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण राज्याची अस्मिता असल्याचे मसूरकरांनी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज 13 कोटी जनतेच्या हृदयात बसलेले आहेत. जो प्रकार घडला तो निषेधार्ह आहे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी दत्तात्रय मसूरकरांनी माध्यमांशी बोलताना केली आहे.
म्हणेल की या 13 कोटी जनतेची सरकारने आता का असं कळालं की आज अजितदादांनी माफी मागितली, संपूर्ण फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांनी सुद्धा पूर्ण 13 कोटी जनतेची माफी मागितली पाहिजे आणि ह्याला आता भव्य दिव्य शोभेल असा एक चांगला पुतळा उभा राहिला पाहिजे. पंडित जवाहरलाल नेहरूंनी सिंहगडावरती उभा केलेला पुतळा याला आज एवढी एवढी वर्ष झाली, तो का बरं नाही पडला? त्याच्या आधी 97 वर्षापूर्वी जो पुण्यामध्ये पुतळा उभा राहिला तोही कधी काय झालेला नाही, मग ह्याला असं काय घडलं? त्यामुळे हे अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, आपल्या स्वाभिमानाची गोष्ट आहे आणि ते आपण जपली पाहिजे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी मी आज आलेलो आहे. त्यामुळे ते महाविकास आघाडीने निषेध केला काय किंवा कोणी कार्यकर्त्यांनी केला काय, त्यात आपण सामील होणं महत्त्वाचं आहे.
देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सिंहगडावर स्मारक उभारले आहे. 97 वर्षापूर्वी पुण्यात पुतळा उभारला आहे. ते पुतळे का पडले नाहीत असा सवालही मसूरकरांनी केला आहे. महाराज आपला स्वाभिमान आहे, तो जपलाच पाहिजे म्हणून निषेध आंदोलनात सहभागी झाल्याचे दत्तात्रय मसूरकरांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.